जय Maharashtra मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्र होमगार्ड आणखीन एका अपडेटसह मिळालेलो आहे. चला तर मग पाहूया ती अपडेट कोणती. बघा, विधानसभा निवडणूक 2024 बंदोबस्त दिनांक 15/11/2024 ते दिनांक 21/11/2024 या कालावधीत होणार आहे. तर सदरच्या ठिकाणी जे बंदोबस्तात देण्यात आलेले होमगार्ड जवान आहेत ते होमगार्ड जवान हे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात देखील त्यांना ड्युटी देण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकतो की कुठल्या जिल्ह्यातले होमगार्ड जवान कुठे गेलेले आहेत ते आपण पाहूया. पहिला आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर येथे टोटल एकूण 1900 होमगार्ड जवान हे दिलेले आहेत. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे अकोला. अकोला या ठिकाणी 948 होमगार्ड जवानांना बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे अमरावती. बघा, आपण पाहू शकतो अमरावती शहर येथे 100 होमगार्ड जवान, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथे 500 होमगार्ड जवान, अमरावती ग्रामीण येथे 250 होमगार्ड जवान, अकोला येथे 500 होमगार्ड जवान आणि बुलढाणा येथे 100 होमगार्ड जवान, एकूण 1450 होमगार्ड जवान. म्हणजेच अमरावती जिल्ह्यातील जे होमगार्ड जवान आहे त्यांना अशा विविध ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. तर खालील या 5 ठिकाणी त्यांना पाठवण्यात आलेले आहे: अमरावती शहर, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, अमरावती ग्रामीण, अकोला आणि बुलढाणा. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यात आपण पाहू शकतो बीडचे होमगार्ड जवान बीडलाच देण्यात आलेले आहेत. एकूण 1250 होमगार्ड जवान आहेत बंदोबस्तासाठी. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे भंडारा. आपण पाहू शकतो भंडाऱ्याचे होमगार्ड जवान हे भंडाऱ्यालाच देण्यात आलेले आहेत. एकूण 700 होमगार्ड जवानांची मागणी आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाण्यामध्ये आपण पाहू शकतो एकूण 1600 होमगार्ड जवानांची मागणी आहे. तर या ठिकाणी वाशिमला 150 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत व बुलढाण्याला 1450 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी पाहू शकतो आपण एकूण 1400 होमगार्ड जवानांची मागणी आहे. छत्रपती संभाजीनगर शहर येथे 400 होमगार्ड जवान व छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथे 1000 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये आपण पाहू शकतो एकूण 1141 होमगार्ड जवानांची मागणी आहे. तर त्या ठिकाणून नागपूर ग्रामीण येथे 141 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे व चंद्रपूर येथे 1000 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव येथे आपण पाहू शकतो एकूण 1000 होमगार्ड जवानांना बंदोबस्त देण्यात आलेला आहे. त्यातील जालना येथे 500 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत, बीडला 350 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत व धाराशिव येथे 150 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा आहे धुळे. धुळेमध्ये एकूण 942 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. त्यातील धुळे येथे 400 होमगार्ड जवानांना बंदोबस्त लावण्यात आलेला आहे व अहिल्यानगर येथे 542 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली येथे एकूण 800 होमगार्ड जवानांना ड्युटी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे गोंदिया.
गोंदिया या ठिकाणी आपण पाहू शकतो एकूण 500 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. त्यातील नागपूर ग्रामीण येथे 200 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत व गोंदिया येथे 300 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली येथे आपण पाहू शकतो 637 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव येथे जळगाव जिल्ह्यातून एकूण 2180 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. त्यातील जळगाव येथे 1500 होमगार्ड जवान आहेत व अहिल्यानगर येथे 680 होमगार्ड जवान पाठवण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे जालना. जालना येथे एकूण 800 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. बघा, कोल्हापूर येथे एकूण 1947 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेले आहे. त्यातील रत्नागिरी जिल्ह्यात 800 होमगार्ड जवान पाठवण्यात आलेले आहेत. कोल्हापूर येथे 447 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत व सातारा येथे 700 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. तर कोल्हापूरचे जे होमगार्ड जवान आहेत त्यांना रत्नागिरी, कोल्हापूर व सातारा येथे पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर लातूर, आता लातूर जिल्हा आपण पाहूया. लातूरला एकूण 1165 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली. त्यातील परभणीला 315 होमगार्ड जवान, हिंगोलीला 140 होमगार्ड जवान, लातूरला 710 होमगार्ड जवान असे विभागणी केली गेलेली आहे. अशा ठिकाणी लातूरच्या होमगार्ड जवानांना पाठवण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे Mumbai. बघा, Mumbai येथे एकूण 2697 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. Mumbai मधून Mumbai शहर. पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूरमध्ये आपण पाहू शकतो 2750 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. त्यातील नागपूर शहर येथे 1400 होमगार्ड जवान आहेत. नागपूर ग्रामीणला 1280 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत व यवतमाळला 70 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेडमध्ये आपण पाहू शकतो 1667 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. त्यातील जालना येथे 100 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. नांदेड येथे 1042 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. परभणी येथे 300 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत आणि हिंगोली येथे 225 होमगार्ड जवान देण्यात आले आहेत. तर हे होते नांदेड होमगार्डला जी ड्युटी लागली त्या संदर्भात माहिती. तर नांदेड येथे 4 ठिकाणी ड्युटी देण्यात आली आहेत, जालना, नांदेड, परभणी आणि हिंगोली. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यात एकूण 807 होमगार्ड जवानांना ड्युटी लावण्यात आलेली आहे. पण हे 807 होमगार्ड जवानांना अहिल्यानगर येथे पाठवण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो नंदुरबारचे जे होमगार्ड जवान आहेत 807, त्यांना अहिल्यानगर येथे ड्युटी देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक येथे 2700 होमगार्ड जवानांची मागणी आहे. त्यातील pune शहर येथे 800 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. म्हणजेच नाशिकचे जे होमगार्ड जवान आहेत त्यांना pune शहर येथे ड्युटी देण्यात आलेली आहे. त्यात ते 800 जण आहेत. त्यानंतर पिंपरी चिंचवड येथे 150 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. नाशिक शहर येथे 450 जणांना ड्युटी देण्यात आलेली आहे व छत्रपती संभाजीनगर शहर येथे 400 होमगार्ड जवान पाठवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे नाशिक ग्रामीण येथे 900 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी येथे एकूण 885 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे आणि ठिकाण आहे परभणीच. त्यानंतर आपण पाहू शकतो पुढचा जिल्हा आहे pune जिल्हा.
pune शहर, pune, पिंपरी चिंचवड आणि pune ग्रामीण एकूण 3480 होमगार्ड जवानांना pune जिल्ह्यात ड्युटी देण्यात आलेली आहे. त्यातील pune शहर येथे 500 होमगार्ड जवानांना ड्युटी लावण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड येथे 380 होमगार्ड जवानांना ड्युटी लावण्यात आलेली आहे व pune ग्रामीण येथे 2600 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे रायगड. रायगड येथे पाहू शकतो आपण 900 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. जिल्हा आहे रायगडच. पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये आपण पाहू शकतो 720 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. ठिकाण आहे रत्नागिरीच. पुढचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यात आपण पाहू शकतो पिंपरी चिंचवडला 185 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. रत्नागिरीला 80 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. साताऱ्याला 700 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आली आहे. सांगलीला 352 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे. एकूण आहे 1370. पुढचा जिल्हा आहे सातारा. साताऱ्याला एकूण 1540 होमगार्ड जवानांना देण्यात आलेला आहे आणि ठिकाण आहे साताऱ्यालाच बंदोबस्त लागणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गला एकूण 557 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत आणि ठिकाण आहे सिंधुदुर्गच. त्यानंतर पुढचा जिल्हा आपण पाहू शकतो सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यात एकूण 1500 होमगार्ड जवानांची मागणी आहे. त्यातील सोलापूर शहर येथे 500 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. सोलापूर ग्रामीण येथे 600 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत आणि बीडला 400 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. तर हा जिल्हा होता सोलापूर. आता पुढचा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यात एकूण 3056 होमगार्ड जवानांची मागणी आहे. त्यातील ठाणे शहर येथे 351 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. नवी Mumbai येथे 500 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. नवी Mumbai येथे 500 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. त्यानंतरनं मिबा वशी शहर बघा इथे 250 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. त्यानंतर pune शहर येथे 570 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड येथे 285 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत आणि ठाणे ग्रामीणला 400 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. तसंच रायगड येथे 700 होमगार्ड जवान देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे ठाणे जिल्ह्यातून विविध ठिकाणी होमगार्ड हे पाठवण्यात आलेले आहेत. म्हणजे आपण पाहू शकतो ठाणे शहर, नवी Mumbai, त्यानंतरनं मीरा भाईंदर जे आहे त्या ठिकाणी जे पाठवले आहेत त्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे. pune शहर, पिंपरी चिंचवड, ठाणे ग्रामीण, रायगड अशा प्रकारे ठाण्याचे होमगार्ड जवान पाठवण्यात आलेले आहेत बंदोबस्तासाठी. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यात एकूण 1150 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे आणि ठिकाण आहे वर्धाच. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यात एकूण 554 होमगार्ड जवानांना ड्युटी देण्यात आलेली आहे आणि ठिकाण आहे वाशिमच. त्या पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळचे एकूण 1396 होमगार्ड जवानांना बंदोबस्त देण्यात आलेला आहे. त्यातील वाशिम येथे 296 होमगार्ड यांना वाशिम येथे ड्युटी लावण्यात आलेली आहे व यवतमाळ येथे 1100 होमगार्ड देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे Maharashtra homeguard संदर्भात महत्त्वाची अपडेट होती. Maharashtra विधानसभा निवडणूक 2024 या संदर्भातील ही महत्त्वाची माहिती होती. एकूण 48,036 होमगार्ड जवानांना ड्युटी लावण्यात आलेली आहे. तर ही महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या कुठल्या जिल्ह्यात होमगार्ड जवान पाठवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर इलेक्शन बंदोबस्त करत असताना वेगळ्या जिल्ह्यात ज्यांना ड्युटी लागली असेल त्यांनी सोबत दोन युनिफॉर्म, ॲटलिस्ट दोन युनिफॉर्म सोबत कॅरी करायचे आहेत. त्याचबरोबर तुमचं जे अंथरूण पांघरूण असतं, तुमचा बिछाना असतो, तो सोबत कॅरी करायचा आहे. तसेच तुमचे जे सिव्हिल ड्रेस असतात ते देखील तुम्हाला कॅरी करावे लागणार आहात, कारण की तुमची राहायची व्यवस्था कुठे केली असेल त्या ठिकाणी तुम्हाला थांबावं लागेल. त्याचबरोबर बंदोबस्त असताना तुमच्यासोबत पूर्ण टर्नआउटमध्ये तुम्ही असला पाहिजे, तुमची लाठी सोबत असली पाहिजे, बॅरिकॅप सोबत असली पाहिजे. त्याचबरोबर जे तुमच्यासोबत तुम्ही ज्यांच्यासोबत ड्युटी करणार त्या अधिकाऱ्यांचे नंबर किंवा बंदोबस्त करत असताना जे चेकिंग पॉईंट असतात त्या ठिकाणी तुमच्यासोबत डायरी तुम्ही कॅरी केली गेली पाहिजे. त्यामुळं कुठल्या पॉईंटला आपल्याला ड्युटी होते, कुठं ड्युटी केली या संदर्भात तुम्हाला अपडेट तुमच्यासोबत राहील. तसंच सदरचा बंदोबस्त हा खूप महत्त्वाचा असल्याने याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हयगय किंवा हलगर्जीपणा करता कामा नये, अन्यथा तुम्ही सेवा समाप्ती होऊ शकते. तर आपण पाहू शकतो ही महत्त्वाची अपडेट होती. तर अशा प्रकारे हे Maharashtra विधानसभा निवडणूक 2024 बंदोबस्ताची माहिती होती. हा बंदोबस्त उद्या दिनांक 15/11/2024 पासून ते दिनांक 21/11/2024 या कालावधीत राहणार आहे. तर सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने हा ड्युटी आपला बंदोबस्त पार पाडावा. त्याचबरोबर इथून पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टीबाबत माहिती देण्यात येणार आहे, जसं की आगामी काळात ज्याही स्पर्धा परीक्षेच्या परीक्षा येणार आहेत किंवा ज्याही संध्या असतील युवकांना, तर त्या स्पर्धा परीक्षेच्याबद्दल माहिती ह्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्यात येणार आहे की कुठे कुठे recruitment निघते किंवा भरती निघते किंवा कुठे कुठं तुम्हाला भरती द्यायची संधी आहे किंवा कुठे कुठे तुम्ही स्पर्धा परीक्षा देऊ शकता, या संदर्भात माहिती देखील या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण देणार आहोत. तर तुम्हाला आतापर्यंत निवडणूक बंदोबस्तच्याबद्दल माहिती जी दिलेली आहे ती समजली असेल अशी मी आशा करतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करावं. एवढं बोलून माझा हा व्हिडिओ मी संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.